सुडानी पेटून उठा रणी म्लेंछ मारा, इस्लाम शत्रू आपला क्षण द्या न धरा, जाणा समग्र इतिहास नराधमाचा, ठेवा न शिल्लक कुठे रणी म्लेंछतेचा. आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाचा तेविसावा दिवस. आजच्या या तेविसव्या श्लोकाचा अर्थ, छत्रपती शंभूराजांचे बलिदान हे जगाच्या पाठीवर घडलेले असे एकमेव अद्वितीय बलिदान आहे की त्यांच्या बलिदानाने इथल्या गवताच्या काड्यांना सुद्धा भाल्याचे रूप आले, इथल्या मातीच्या कणाकणाला स्फुरून चढले, इथल्या आयाबाया, लेकरं बाळ ही हाती मिळेल त्या शस्त्रांनी त्या पापी औरंग्याच्या मोगलशाहीला संपवण्यासाठी अहोरात्र झुंजली आणि या मोगलशाहीला आणि औरंग्यास याच मातीत गाडले. पण आज जर आपण पाहिले तर शंभूराजांच्या बलिदानास तीनशे वर्षे झाली आहेत, पण छत्रपती शंभूराजे ज्यांच्या विरुद्ध लढले तो औरंग्या अजूनही जिवंत आहे. कशाच्या रूपाने विचाराल तर पाकिस्तान सारख्या इस्लामी आणि जुलमी राष्ट्राच्या रूपात आणि त्यांच्या पापी विचारांच्या रूपात. या विचारांचा नायनाट जर आपल्याला करायचा असेल तर शंभू छत्रपतींच्या बलिदानाचे ज्वलन ज्वलन तेजस्वी स्फुरण आपल्या चित्तात बसवून त्या काळी मावळे आपल्या राज्याचे परमो परमोच्च बलिदान स्मरून मुघलशाहीला याच मातीत गाडण्यासाठी ज्या सूडभावनेने त्वेषाने लढले तोच त्वेष तोच सूड उरात धगधगत ठेवून त्या पापी मुघलशाहीचा चीड आणणारा इतिहास इतिहासालाही लाजवेल असा इतिहास डोळ्यासमोर ठेवून त्याच औरंग्याच्या मुघलशाहीच्या आणि औरंगजेबाच्या पावलावर पाऊल टाकणाऱ्या पाकिस्तान रूपी पुन्हा एकदा देव देश धर्मासाठी कडाडणाऱ्या शंभू छत्रपती नावाच्या समशेरीचे पाणी पाजून या पवित्र भूमीवर थारा न देता त्यांचे नामोनिशान कायमस्वरूपी मिटवले पाहिजे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.